नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल मी बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कपाशी पिकाला व्हिजिट दिली. तर कपाशी पिकामध्ये त्या ठिकाणी जे काय दह्या रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जाणवला. तर दह्या रोगाची लक्षणे काय? तर शेतकरी मित्रांनो, जे का तुमचं कपाशी पिकाचे जे काय बुडातले पान आहे त्याच्यावरती पांढऱ्या कलरचे चट्टे पडतात. जर याचा प्रादुर्भाव जास्त झाला तर तुमच्या कपाशी पिकावर दही सांडल्यासारखं होतं. जर तुम्ही त्याला हात लावला तर पांढरी ठिकाणी बुरशी येते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर याचं वेळीच नियंत्रण केलं नाही तर तुमच्या कपाशी पिकाची पूर्ण पानं गळून जातात आणि त्यामुळे तुमच्या कपाशी पिकाचं भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान होत असतं, उत्पादन घटत असतं. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, तुम्हाला मी दोन तीन मॉलिक्युल सांगतो, त्या मॉलिक्युलपैकी तुम्ही कुठल्या एका मॉलिक्युलची फवारणी करायची. तर त्या ठिकाणी ॲक्झिस्ट्रोबिन प्लस टेबुकोनाझॉल नावाचा जो काही मॉलिक्युल आहे तो प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला पंचवीस एम एल फवारायचा. आणि बाजारामध्ये जे काय आदमा कंपनीचं कस्टोडे येतं ते सुद्धा घेऊ शकता पंचवीस मिली, किंवा जे काय बेस्ट ॲग्रो लाईफचं जे काय झॉक्झिट येतं ते सुद्धा घेऊ शकता तुम्ही पंचवीस एम एल, किंवा इतर कुठल्याही कंपनीचा हा मॉलिक्युल असेल तुम्ही फवारणी करू शकता. तर दुसरं आहे ते म्हणजे ॲक्झिस्ट्रोबिन प्लस डायपिकोनोझॉल हा जो काय मॉलिक्युल हे सुद्धा तुम्ही प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये पंधरा एम एल घेऊ शकता. तर आता बाजारामध्ये सिजेंटा कंपनीचं अमिस्टार टॉप नावाने किंवा इतर कुठल्याही कंपनीचा तुम्ही हा मॉलिक्युल असलेलं घेऊ शकता प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये पंधरा एम एल. जर तुम्ही ही ह्या जर बुरशीनाशकाची जर तुमच्या कीटकनाशक समोर मिसळून जर फवारणी केली तर हमखास तुमच्या कपाशी पिकावरील जो काही दया रोग आहे किंवा इतर जे काय उशिरा येणारा करपा आहे किंवा पानावरील स्पॉट आहे ते सर्वच प्रकारच्या रोगाचं नियंत्रण होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला फोन करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.